आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही जसं की थंबनेलवरती बघितलं असेल की हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. तर हो, माझा फर्स्ट व्लॉग आहे आणि आजपासून मी व्लॉगिंग करणार आहे आणि आठवड्याला एक किंवा दोन व्लॉग तर तुम्हाला नक्की बघायला मिळतील ह्या चॅनलवरती. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आज ह्या ह्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लोअर करणार आहे माझी वाडी. जसं की तुम्ही बघू शकता ही आमची वाडी आहे आणि हे वाडीत काय काय लावलं आहे हे सगळं मी हे पूर्णपणे ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करू. तर तुम्ही बघू शकता ही आमची वाडी आहे आणि ह्या वाडीमध्ये काय काय लावलंय लावलंय ह्या हे पूर्ण मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण आता स्टार्ट करू. तर चला. तर मित्रांनो, इकडे जे तुम्ही बघू शकता हे इकडे मिरच्यांचे झाडे लावलेले आहेत, जसे की तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला जवळून दाखवतो. हे इकडे मिरच्यांचे झाडे लावलेले आहेत. तर हे अजून बा-, बारीक झाडे आहेत, यांना अजून मिरच्या लागलेल्या नाही, पण फुल यायला तयार झाला आहे, जसे की तुम्ही बघू शकता. हे इथे आताच फुल यायला सुरुवात झालेली आहे मिरच्यांचे. मिरच्यांना तुम्ही बघू शकता हे इकडे खाली फुल आलेलं आहे आणि लवकरच आता ह्यांना पण मिरच्या लागतील. तर ह्या एवढ्या एरियामध्ये पूर्ण मिरच्या लावलेल्या आहेत आणि जवळजवळ शंभर रोपे असणार ह्या एरियामध्ये. एवढ्या एरियामध्ये ह्या फक्त मिरच्या लावलेल्या आहेत. तर आणि नेक्स्ट आहे आपलं, हे बघा तुम्ही बघू शकता हे चवलीचे वे-, वेळ आहेत आणि ह्याची भाजी खूप छान लागते. तर आणि कच्च्या ह्याच्या शेंगा खाल्लेल्या त्या पण खूप छान लागतात. तर हे इथून एवढ्या एरियामध्ये ही फक्त चवळी लावलेली आहे आणि आणि हे इकडे बघू शकता, हे फळवल लावलेले आहेत, जसे फळवल नाही सॉरी, पण त्याला पण फूल आलेलं आहे हे बघा. आणि हे इकडे जे लावलेलं आहे ते सिराडेचे वेल आहेत. तर हे बघा, त्याला सिराडी बाजायला सुरुवात होते आता. तर त्यांना पण फूल आलेलं आहे आणि जवळजवळ दोन महिने झाले असतील ह्यांना लावून. तर हे बघा, ह्यांना पण फूल आलेलं आहे. आणि तर हे इकडे सिराडेचे सिराडीची भाजी लावलेली आहे. आणि आता पु-, पुढे जाऊया, तिकडे काकड्या कारेली वगैरे लावलेले आहेत, तर तिकडे जाऊया आपण. आणि मित्रांनो हा बघा, इथे इकडे इकडे आम्ही टमाटरचे झाडे लावलेले आहेत, त्यांना पण आता फूल यायला सुरुवात झालेली आहे. तर ते पण आता लवकरच त्यांना पण टमाटर लागतील आणि तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, इकडे टमाटरचे झाडे लावलेले आहेत आणि त्यांना पण आता फूल यायला सुरुवात झालेले आहे, झालेली आहे. हे बघा इकडे त्यांना पण आता फूल येतोय. तर एक, एक दोन आठवड्यात त्यांना पण टमाटर लागायला सुरुवात होईल. आणि तिकडे आता मी पुढे जातोय तिकडे दाखवायला. तिकडे पण खूप काय काय लावलेलं आहे आणि वाडी खूप मोठी आहे आमची. जसं की हे तिकडनं हे इथून तर हे पूर्णपणे पर्यंत तिकडे पण आहे. तर वाडी मोठी आहे तशी. तर मित्रांनो हे बघा, इथे काकड्या लावलेल्या आहेत आणि काकड्या त्यांना पण काकडेला काकड्या बाजलेल्या आहेत. आणि हे बघा, काकड्या आणि कारेले एक त्यांचे एकत्र लावलेले आहेत. तर हे इथं काकड्याच्या वेला आहेत आणि कारेली आहेत. तर दोन्ही पिकं एक एकाच ह्याच्यात घेतलेले आहेत आणि त्यांना हा मांडव पण केलेला आहे. हे बघा, इकडे पण काकडे लावलेले आहेत. तर ह्यांना पण जवळजवळ दोन महिने झाले असतील लावून आणि आता काकडे लाग लागायला सुरुवात झालेली आहेत. तुम्ही बघू शकता किती जवळजवळ काकड्या लागलेल्या आहेत. इथेच दोन आहेत, अजून हा पर्यंत एक छोटासा, आणि हे इकडे इथे इथे.
तर आता आपण त्या साईडने जाणार आहोत. तिकडनं पण वांग्याची झाडे लावलेले आहेत आणि त्यांना वांगे पण भाजलेले आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तिकडनं दोन तीन मिरच्यांचे झाडे आहेत, तर त्यांना पण मिरच्या लागलेल्या आहेत, तर ते मी दाख दाखवणार आहे तुम्हाला. आणि काही फुलांची झाडे पण आहेत तिकडनं, तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ बघत राहा पूर्ण. तर हे बघा, हे इथे मी अननसचं अजून तर हे तर हे मी अननसचं झाड लावलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्यांना आज पाणी दिले आहे. आणि हे इथे गुलाबाच्या फांद्या लावलेल्या आहेत तोडून मी, तर त्यांना पाला फुटलाय आता. तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा ह्या डब्यामध्येच राहू द्या ह्यांना की काढून आणि जमिनीमध्ये लावू, तर कमेंटमध्ये सांगा. आणि हे अननसचं झाड आहे. आणि हे बघा, हे इकडे हे सगळे जास्वंदीचे झाडे आहेत, जास्वंदीचे फुलाचे झाड आहेत. हे आंब्याचं झाड, हे जांभूळचं झाड, हे बघा इकडनं पण केळीचे झाडे आहेत, तुम्ही ते साईडने पण बघलेले होते. तर हे बघा त्यांना पण केळी मस्त लागलेले आहेत आणि केळीचे झाडे पण खूप सारे आहेत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आपण ह्या दुसऱ्या साईडने आलो आहोत आणि ह्या साईडने वांग्याची झाडे आहेत, मिरच्यांचे झाडे आहेत आणि काही फुलांचे झाडे पण आहेत, पपईचं झाड आहे. तर इकडनं पण भरपूर काही काही लावलेलं आहे, तर मी ते आज दाखवणार आहे. तर आपण तिकडनं स्टार्ट करू पहिलं. तर हे बघा मित्रांनो, हे वांग्याचे झाड आहे आणि त्याला फुलं पण आलेले आहेत. तर हे बघा, तर आता लवकरच भात लागणार आहेत. आणि हे बघा तिथे वाटतं लागलेलं आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे वांगे लागलेले आहेत आणि हे बघा अजून त्यांना फुल येतोय आणि अजून खूप वांगे भाजतील.
तर मित्रांनो हे इथून स्टार्ट होतं, इथून वांगीचे लावलेले आहेत, तर तिकडं शेवटपर्यंत वांगीची झाडेच लावलेले आहेत. आणि तुम्हाला हे इथे आणि हे जे पाठीमागे तुम्ही बघू शकता हे फुलांचे झाडे आहेत आणि त्या फुलांच्या झाडाचं नाव आहे अबोली. तर या फुलांपासून गजरे बनवतात. तर तुम्हाला मी ते झ-, फुलं दाखवतो, त्यांची फुलं कशी असतात. तर हे बघा, हे आब-, आबोलीचं फुल आहे. आणि तर हे बघा आता फुले यायला सुरुवात होते, हे तुम्ही बघू शकता. बारीक बारीक आताच यायला सुरुवात होते, हे बघा. तर तिकडे शेवटपर्यंत हे फुलाचे झाडे लावलेले आहेत. आणि मस्त आज सकाळ सकाळी व्हिडिओ बनवतोय तर भारी वाटतंय. हे बघा सूर्य, सूर्य पण मस्त दिसतोय आणि ऊन पडलेलं आहे. चार मिरच्यांच्या झाडं आहेत आणि त्यांना मिरच्या वाटतं लागलेल्या आहेत, तर मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, हे मिरच्यांच्या झाडं आहेत. तर ह्याला मिरच्या लागलेल्या होत्या मित्रांनो, पण घरच्यांना कोणीतरी वाटतं तोडून नेल्या असतील भाजीसाठी. तर ह्याला खूप मिरच्या लागलेल्या होत्या, पण कालच वाटतं कोणीतरी नेल्या असतील ह्याला ह्याच्याकडून. आणि हे बघा इकडे ह्यांना पण बारीक बारीक आता मोठ्या होत्या त्या सगळ्या तोडून नेल्या वाटतं, आणि हे आता छोटे छोटे ठेवलेले आहेत. आणि हे पपईचे झाड, हे बघा इकडे पण फुलाचं झाड झाडे लावलेले आहेत. आणि हे दोन इथे पपईचे झाडे, आणि हे बघा केलीचं बोंड आणि त्याला केली लागलेले आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब पण करा आणि असेच सपोर्ट करत राहा.